AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
विना सहकार नाही उद्धार या उक्तीप्रमाणे राज्यातील पतसंस्थेची मातृसंस्था ठरलेल्या यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचा 45वा वर्धापन दिन संपन्न झाला. या वर्धापन दिन सोहळ्याला अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ संचालक शिवाजी संतू आरोटे, तर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे हे होते. अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक पर्वतराव नाईकवाडी, अगस्ती पतसंस्थेचे उपाध्यक्ष गणेश पापळ, अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचे विश्वसनीय समर्थक साहेबराव देवकर, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक पाटील बुवा सावंत, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सेवानिवृत्त शिक्षक गंगाराम लेंडे, डॉक्टर युवराज आवारी, भारत संचार निगम लिमिटेडचे सेवानिवृत्त अधिकारी नामदेव आरोटे यांसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. पतसंस्थेचे ज्येष्ठ संचालक शिवाजीराव आरोटे यांनी संस्थेच्या कार्याविषयी माहिती देत असताना सांगितले की, मुंबई येथे नोकरी करत असताना, त्याचप्रमाणे व्यवसायानिमित्त गेलेले असताना लोकांनी एकत्रित 10 जानेवारी 1979 साली एकत्र येऊन या ठिकाणी बचत गट स्थापन करून या संस्थेची निर्मिती अवघ्या 439 सभासद व 25,000 रुपये भागभांडवल यात करण्यात आली. संचालक म्हणतात, येथे येणारा प्रत्येक सभासद या संस्थेचा मालक असून या मालकांची सेवा करणे हे आमचे परम कर्तव्य आहे. ही संस्था 500 कोटीचे साध्य करत सभासदांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. अनेक वर्षांपासून पतसंस्था चळवळीबद्दल वेगवेगळे अनुभव येत असते, असे ते ह्यावेळी म्हणाले. AVP न्यूजसाठी सुनील शेनकर, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.